काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
काँग्रेस पक्षाचा.
rahul gandhi तुम आगे बढ़ो, rahul gandhi तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल जी तुम आगे बढ़ो.
आमचे नेते, विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुलजी गांधी हे विदेश दौऱ्यात असताना त्यांनी एक मुलाखत दिली आणि मुलाखत कोणत्या समाजा किंवा धर्माला अपमानवत असं दिलेलं नाही आहे, पण त्यांच्या त्या वक्तव्याला भारतीय जनता पार्टीने तोडून मरोडून काही विशिष्ट समाजासमोर ते दाखवलेलं आहे आणि त्यामुळं ते एक मारवा म्हणून आहे, तो आमदार आहे की खासदार आहे माहीत नाही, मला वाटतं खासदार आहे, आमदार आहे, ते rahul gandhi यांना जीवे मारण्याची धमकी दिलं. त्याच्या निषेधासाठी आम्ही इथं हा मोर्चा आयोजित केला आहे. rahul gandhi यांना Z+ सुरक्षा दिली पाहिजे आणि rahul gandhi यांना कोणत्याही प्रकारचा जर हल्ला झाला तर हा देश गप्प बसणार नाही. निश्चितही भारतीय जनता पार्टीने आणि तो मारवा जो याबद्दल काही बोलत असेल त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्याबद्दल आम्ही हा आंदोलन केलेलं आहे.